सर्व क्षेत्रात विद्यार्थ्यांनी ज्ञान मिळवण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे, असे प्रतिपादन आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी व्यक्त केले. विद्यार्थ्यांनी शालेय व महाविद्यालयीन शिक्षण घेत असताना त्यासोबत सर्व क्षेत्रात मिळेल तेवढे ज्ञान आत्मसात करण्यासाठी सातत्यपूर्ण प्रयत्न केला पाहिजे, असे मत parbhani विधानसभेचे आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी व्यक्त केले. यश क्रीडा मंडळाच्या वतीने क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंती दिनानिमित्ताने अकरा एप्रिल रोजी सुपर मार्केट येथे भव्य जिल्हास्तरीय सामान्य ज्ञान स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन parbhani विधानसभेचे आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मंचावर डॉक्टर विवेक नावंदर, माजी नगरसेवक राजू सोनवणे, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शक प्राध्यापक रवि रफिक शेख, डॉक्टर सुनील तुर्कमाने, प्राध्यापक ज्ञानेश्वर घुले, रणजित मकरंद, माजी नगरसेवक प्रशांत ठाकूर, मज्जूभाई, नजीम लाला, शेख रिजवान तसेच या कार्यक्रमाचे आयोजक गौतम भराडे यांची उपस्थिती होती. या प्रसंगी आपले मनोगत व्यक्त करताना डॉक्टर विवेक नावंदर म्हणाले की यश क्रीडा मंडळाच्या माध्यमातून मागील अनेक वर्षापासून विविध सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक उपक्रम राबविले जातात. स्पर्धा परीक्षा संबंधित सामान्य ज्ञान स्पर्धेतून विद्यार्थ्यांना संधी दिली जात आहे. अशा स्पर्धा सातत्यपूर्ण होणे आवश्यक आहे. यश क्रीडा मंडळाच्या या उपक्रमाचे कौतुक करत त्यांनी सर्व विद्यार्थ्यांना यावेळी शुभेच्छा दिल्या. यावेळी मंडळाच्या माध्यमातून उत्कृष्ट कार्य करत असणारे यश क्रीडा मंडळाचे अध्यक्ष गौतम भराडे यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कारही करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राहुल वायवळ यांनी केले तर आभार पंकज खंदारे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कपिल भरणे, पंकज खंदारे, सुरेश वावळे, अमोल गाडेकर, किरण गायकवाड, आकाश बगाटे, देवेंद्र दातार, सतीश महामुनी, राजकुमार साबळे, संतोष सौंदडकर, राहुल कांबळे आदींनी परिश्रम घेतले.